हाय, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आजच्या व्हिडिओमध्ये. चला म्हणलं मी ना प्रत्येक कुठलीही वस्तू प्लॅस्टिकची असो लोखंडाची असो, ती जर म्हणजे चीर पडली किंवा तिला छिद्र असलं तर ती फक्त आणि फक्त म्हणजे अशी राख टाकून आणि नंतर काय टाकायचं असतं ते टाकून आहे ना चिटकवल्या जाते आणि ती वस्तू कधी गळत नाही. हे तुम्हाला याचा व्हिडिओ दाखवते बरं का. तर राख आणायची बरं का चुलीतली अशी. आता शहरा भागामध्ये भेटती का नाही भेटती ते नाही माहिती, पण आमच्या खेड्यामध्ये भेटती बरं का राख. तर रागा म्हणजे राख आहे ना चुलीतली आधी पहिल्यांदा अशी चाळून घ्यायची बरं का. हो हो, चाळून घेतली का तिच्यातलं आहे ना म्हणजे असं दगडं बिगडं काही हे असं तुकडे बिकडे ना ते निघून जाते. तर बस चिटकवायला आपल्याला एवढी राख पुरेसी. आणि हा टप मी तुम्हाला आज आहे ना टप फुटलेला आणि बादली फुटलेली चिटकवून दाखवणार आहे बरं का. तर याच्यामध्ये दिसतंय का नाही दिसतंय कॅमेऱ्यामध्ये. इथं या टपाला आहे ना अशी टप नाही म्हणत बरं का, याला बादली म्हणतात. इथं चीर आहे बरं का, अशी चीर आहे. ती कॅमेऱ्यामध्ये दिसती की नाही दिसती, पण तुम्हाला वाटेल की खोटं वाटतंय चिटकवलं की नाही चिटकवलं, त्यामुळं आहे ना मी पाणी भरून आणलं बरं का. आता हा स्टीलचा मग्गा आहे, याचं छिद्र कुठे गेलं गड्या?
ते काय?
हा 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 सापडलं सापडलं. हे बघ आता इथून पाणी गळतंय बरं का. मी तुम्हाला डबल दाखवन चिटकतं की नाही चिटकतं म्हणून. आता हे अजून चिटकवलं नाही, याच्यातून पाणी पडतं आणि चिटकवल्यानंतर परत दाखवते.
मम्मी पण नाही का, मध्ये तर कसं आहे, मध्ये तर लोखंडाचं आहे.
हो बाळा, चिटकतं ग माय, पुसून घ्यायचं त्याचं आधी पाणी. तर मला एका हाताने जास्त आहे ना हे करता येत नाही बरं का. आणि दुसरी वस्तू म्हणजे आपलं फेविक्विक, राख आणि फेविक्विक.
मम्मी आता हे एवढी थोडी राहते.
पण इतर ज्या तुम्ही ना म्हणजे असं कुणी वेगळं वेगळं घेतं बरं का माध्यम चिटकवायला, पण त्याच्यापेक्षा आहे ना राखेने जास्त भारी चिटकतं असं माझं मत आहे. तुम्हाला दाखवते म्हणजे तसं काही नाही, खोटं नाही बोलत आहे, प्रॅक्टिकल दाखवते.
तुम्ही पण घरी तुटलेले भांडे चिटकू शकताय.
आता इथं छिद्र आहे ना ते असं पुसून घ्यायचं बरं का, त्याच्यावर थोडं फेविक्विक टाकायचं.
मग तिथं पडलं फिरती.
त्याच्यातून धरून येतोय हा मम्मी.
दूर निघायला मग निघतो ना. हे बाई धूर निघला का नाही?
हा हळूचा बोट चिडतात.
नाही चिटकत. मी पाचशेची टाकी चिटकवली बरं का अशीच करून. पाचशेची टाकी सुद्धा तिला चीर पडली होती ना, ती सुद्धा अशी चिटकवली होती.
मम्मी मम्मी त्या बाई त्याची ते फिरती ते बोट चिडतात.
नाही चिटकत बाळा, तू नको घाबरू, नको टेन्शन घेऊ. आता हे झालं स्टीलचं भांडं चिटकवलं बरं का. स्टीलचं, लोखंडाचं, परत प्लास्टिकचं सगळं चिटकत. याची चीर कुठे गेली? हे असं एकदम एकसारखं करून घ्यायचं आधी.
फक्त थोडी वेळ वाळायला ठेवायचं.
राखेने जेणेकरून एवढं म्हणजे पॅक चिटकतं ना तितकं दुसऱ्या कशाने चिटकत नाही बरं का. मी खूप वस्तू चिटकवलेल्या आहेत बरं का, पण म्हणलं चला आज चिटकवायचंच होतं तर एक व्हिडिओ काढावा.
आणि मग त्या बाजू त्या बाजू
हम्म दूर निघतो ना. राख टाकली का थोडं फेविक्विक टाकलं का परत राख टाकायची, परत थोडं फेविक्विक टाकायचं. निघतं निघत नाही बरं का. आणि ही बादली सुद्धा आधी बी चिटकवलेली, मी तुम्हाला आधीच दाखवते कुठं चिटकवली होती.
तिथे तिथे दिसत असत तिथे तिथंच येते.
दिसतंय का? तर बादलीभर पाणी नाही बरं का माझ्याकडे, नाही तर ते बी तुम्हाला दाखवलं असतं. हे बघा याच्या आधी पण मी ना इथं राखेनी आणि फेविक्विकनी हे चिटकवलं होतं बरं का.
तिथं नाही
मग
बाजूला आहे. तिथे नाही पडलं फेविक्विक.
हे बघा असं थोडं सुकून द्यायचं बरं का, आणि लगेच असा हात नाही लावायचा. मी लावते पण चिटकत नाही, असं पटा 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 पटा.
मम्मी एक फेविक्विक ठेवलं ना
हो हम्म आपला छोटाच व्हिडिओ आहे बरं का, चला सगळ्यांच्या लक्षात बसावं म्हणून. आता हे वाळलं का नाही वाळलं काय माहिती, गळतंय काय परत. हां वाळलं असन बहुतेक.
आणि हात लावून पाहिजे ना
मग गगज भरून दाखवावं लागेल ना, नाही तर खोटं वाटन, खोटं नको बोलायला बाबा. हे बघा मगाशी मग्यातून आहे ना पाणी गळत होतं बरं का, आता गळतंय का बघा.
पाणी का
ह्या इथं चिटकवलेला आहे मग्गा, दिसतोय का कॅमेऱ्यात? हे पाणी हाताचं गळतंय माझ्या.
मी हात लावून दाखवते. मी हात लावून दाखवते हे पहा हे.
हम्म मगाशी किती धार लागलेली होती बघा, एका सरक बाजूला एका सेकंदामध्ये चिटकले की नाही राखीच्या साह्याने. मग गज भरेले बरं का, मी खोटं बिटं बोलत नाहीये. अशी तुम्ही ना राखीच्या साह्याने तुमचे सरक जाणो बाजूला सरक न जाणो.
राखेच्या आणि फेविक्विकच्या साह्याने. फेविक्विकनी तर कधी चिटकत नसतं सरक जानू, राखेने तर चिटकते, फेविक्विकनी चिटकत नसतं, पण त्याला जोड राखेची असल्यामुळे ना चिटकलं बरं का ते. बरं चला, तुम्ही पण आहे ना असं एकदम छोटा व्हिडिओ आहे, सगळ्यांनी लाईक करा, कमेंट करा आणि नक्की मी तुम्हाला दाखवलेले प्रयोग करून बघा. प्लॅस्टिकचा असो भांडं, लोखंडाचा असो, स्टीलचा असो, आपले अगदी ना आपले डोक्याचे खेकडे सुद्धा चिटकतात, सगळं चिटकतं राखेमुळे आणि फेविक्विकमुळे. नुसतं फेविक्विकनी चिटकणार नाही, नुसतं राखीने चिटकणार नाही, पण राखीने जेणेकरून इतकं फिट्ट बसतं ना, तेणेकरून दुसऱ्या कशानेच फिट्ट बसत नाही आणि ती वस्तू किती काही हो पण फुटत नाही. मी आता ही बादली ना इथं ह्या इथं चार वर्षापूर्वी चिटकवली होती बरं का. जास्त कामात नसते, उन्हाळ्यालाच फक्त मी पाण्यासाठी काढते ही बादली कामाला. आणि आता त्याला मी सकाळी भरलं तर ते इथालचं नाही गळलं, पण इथं मधी ना इथं रेष पडलेली दिसली. म्हणलं चला व्हिडिओ पण होईल आणि सगळ्यांपर्यंत चांगल्या गोष्टीची माहिती पण जाईल, त्यामुळं व्हिडिओ काढला. बरं चला बाय सगळ्यांना, कमेंट करा, लाईक करा.